पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. विमुद्रीकरण मुद्द्यावरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहांमध्ये गोंधळ होऊन कामकाज काही वेळा स्थगित होत अखेर संपूर्ण दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. स्थगन प्रस्ताव मांडण्याची परवानगी द्यावी अशी मागणी विरोधकांनी लोकसभेत केली, परंतु लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी ती फेटाळून लावून सरकार चर्चेला तयार असल्याचं सांगितलं. परंतु विरोधकांनी त्याला दाद न देता गोंधळ सुरूच ठेवला. पंतप्रधान मोदी लोकसभेत आल्यानंतरही विरोधकांचा गोंधळ सुरूच होता. संसदेच्या आवारात महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर विरोधकांनी सकाळी निदर्शनं केली. पंतप्रधानांनी संसदेच्या सभागृहात याविषयी मार्गदर्शन करावं अशी मागणी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना केली. सरकारच्या या निर्णयामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होत आहे असा दावा त्यांनी केला. तसंच या निर्णयामागील काही मुद्द्यांच्या चौकशीसाठी संसदेची संयुक्त समिती नियुक्ती करावी अशी मागणी राहुल गांधी यांनी केली. शेतकी पतपुरवठ्यासाठी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना एकवीस हजार कोटी रुपये नाबार्डनं मंजूर केल्याची माहिती केंद्रीय वित्त व्यवहार सचिव शक्तिकांत दास यांनी दिली. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. शेतकऱ्यांना कर्ज आणि रोख रकमेचा पुरवठा करण्याच्या दृष्टीनं रिझर्व्ह बँकेसह नाबार्डला आणि बँकांनाही सूचना देण्यात आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणामुळे डिजिटल आर्थिक व्यवहार मोठ्या प्रमाणावर होत आहेत, त्यामुळे त्यामध्ये पारदर्शकता आल्याचं दास यांनी यावेळी सांगितलं. मध्ये नियंत्रण रेषेजवळ पूंछ आणि राजौरी जिल्ह्यांमध्ये आज सकाळी नऊ वाजल्याच्या सुमारास पाकिस्ताननं विनाकारण गोळीबाराला सुरुवात केली. भारतीय सैन्याच्या चौक्या आणि नागरी वस्तीवर गोळीबार होत असल्याचं वृत्त संरक्षण सूत्रांनी दिलं. पाकिस्तानच्या या आगळीकीला भारतीय सैन्य चोख प्रत्युत्तर देत आहे. शेतमालाची किमान आधारभूत किंमत वाढवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. ते आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलत होते. शेतीमध्ये गुंतवणूक वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करण्याची गरज आहे असंही ते म्हणाले. जिल्हा बँकांच्या माध्यमातून काळा पैसा पचवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं रिझर्व्ह बँकेच्या निदर्शनास आल्यानंच त्यांच्यावर निर्बंध घालण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. मात्र यातून शेतकऱ्यांना सवलत देण्यासाठी राज्य शासनानं पंतप्रधानांना विनंती केली आहे असंही ते म्हणाले.
पंढरपूरची सत्ता जर सेनेच्या ताब्यात दिली तर आम्ही तीर्थक्षेत्र म्हणून पंढरीचा विकास करू, असं आश्वासन सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांनी आज दिलं. पंढरपूर नगरपालिकेच्या शिवसेना उमेदवाराच्या प्रचारासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सेना सत्तेत असली तरी कायम जनतेच्या सोबत आहे. विमुद्रीकरणाचा निर्णय योग्य असला तरी कार्यपद्धती चुकीची आहे, असंही शिंदे यावेळी म्हणाले. ज्येष्ठ भौतिकशास्त्रज्ञ आणि माजी केंद्रीय राज्यमंत्री एम जी के मेनन यांचं काल नवी दिल्ली इथं निधन झालं. ते अठ्ठ्याऐंशी वर्षांचे होते. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी कार्य केलं होतं. विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्राच्या विकासासाठी मेनन यांनी सुमारे पाच दशकं कार्य केलं. पद्मविभूषण पुरस्काराचे मानकरी असणारे मेनन यांनी भौतिकशास्त्रात केलेल्या शोधकार्याबद्दल विविध सन्मान मिळाले होते. आजच्या आदिवासी गोवारी शहीद स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी नागपुरात झिरो माईलजवळच्या गोवारी शहीद स्मारकाजवळ गोवारी समाजाच्या सदस्यांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. यावेळी आमदार प्रकाश गजभिये, माजी मंत्री अनिल देशमुख यांच्यासह सामाजिक संस्था आणि संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी स्मारकावर पुष्पांजली वाहून वंदन केलं. गोवारी आदिवासींच्या मागण्यांसाठी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव रोजी काढलेल्या मोर्चात चेंगराचेंगरी होऊन एकशे चौदा गोवारी बांधवांचा मृत्यू झाला. त्या शहीदांच्या स्मृती जागवण्यासाठी या समाजाचे बांधव दरवर्षी या दिवशी एकत्र येतात. गोव्यात सुरू असलेल्या इफ्फी अर्थात सत्तेचाळीसाव्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात पुण्याच्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयानं आझादी सत्तर साल याद करो कुर्बानी या संकल्पनेवर आधारित मल्टीमीडिया प्रदर्शन भरवलं आहे. स्वातंत्र्यासाठी बहुमूल्य योगदान देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांवर आधारित चित्रपट, विविध भाषांमधले संग्रहित चित्रपट या प्रदर्शनात आहेत. त्याचप्रमाणे अस्पृश्यता, महिला सक्षमीकरण, जाती पद्धती यांसारख्या सामाजिक मुद्द्यांवरील लढा दाखवणारे चित्रपटही या प्रदर्शनात आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.